जायचे, पण मुद्दामूनच मी यायला उशीर करायचो. आज सकाळी नाही का मी उठलो, पण बाबा नाही उठले हो. गेलो बाबांच्या जवळ आणि बाबाला हलवलं, म्हणलं बाबा टिफिन पाहिजे टिफिन. बाबाचं हो नाही आणि तो नाही. जवळ गेलं, हलवलं, बाबा गणवेश घाला ना, स्कूल बस आली हो. नाही, बाबा बोलला नाही. मग शेजारच्या मावशीला विचारलं, मावशी बाबा नाही उठताय, एकदा तुम्ही सांगा ना तुमच्या लेकराला शाळेत जायचंय हो, वेळ झाला, त्याची बस पण आली, तो एकदा बोला. त्यावेळेस त्या मावशी बोलल्या, बाळा तुझा बाप देवाच्या घरी गेला. मॅडम मला सांगा ना देवाचं दार कुठं असेल? मोठी शोकांतिका आहे बाबा. आयुष्यभर लोकांच्या वावरात कष्ट करत असताना तो बाप इतका झिजला, इतका झिजला का त्याच्या घामाच्या पैशानं आम्ही मोठी झालो. ताई तुम्ही लहान होता, तुम्ही लहानपणी किती हट्ट करायचा माहिती? बाबा मला मंदिरात घेऊन आलात ना माधवगिरी बाबाच्या, मला ती बेल वाजवायची, बाबाचा कणा खूप दुखायचा, पण ताईचा हट्ट म्हणून तो उचलून घ्यायचा आणि ती बेल वाजवून घ्यायचा. तुम्ही घरी राजकुमारी असायचा, कुणाचा? तुमच्या बापाचा. किती थकू द्या बाप आणि गावात किती रुबाब असू द्या, पण चार वर्षाची ताई स्माईल म्हणली ना बाबा मला घोड्यावर बसायचं, तर तुमच्यासाठी गुडघ्यावर वाकला आणि तुम्हाला पाठीवर घेऊन घरात फिरला तुमचा बाप असतो. कधीतरी त्याच्या अपेक्षांचा भंग होईल, त्यांना आयुष्यात कमवलेली इज्जत पुन्हा पूर्ण वाया जाईल असं आपल्याला वागण वागता येईल किंवा असं आपल्याकडून बदल होईल असं करू नका. खूप अपेक्षा जोडलेल्या असतात, खूप भावना जोडलेल्या असतात तुमच्या बाबाला. तुम्हाला वाटतं माझा बाप माझ्या लग्नात रडत सुद्धा नाही. ताई आठ दिवस अगोदर बापाची लग्नाची तयारी असते, आठ दिवस आधी आचार्याच्या पाया पडतो, डीजेवाल्याच्या पाया पडतो, स्वयंपाकाच्या पाया पडतो, दारात येणाऱ्या जाणाऱ्या प्रत्येकाच्या पाया पडतो. सांगू आयुष्यभर मरेल पण तुझं तोंड पाहणार नाही असं म्हणलेल्या भावाला सुद्धा भावाला सुद्धा मिठी मारतो. आणि ऐक ना दादा, शिवची इच्छा आहे रे तू लग्नाला यावं, आपले भांडणं दोन मिनिटं बाजूला ठेव रे दादा, पण तिच्या तिच्या स्माईलसाठी तू लग्नात उभा असला पाहिजे. जेव्हा तो भाऊ तुमच्या लग्नात, तुमचा चुलता तुमच्या लग्नात दिसला, ज्याच्याशी आयुष्यभर बोलत नव्हता, ताई तुमच्यामुळे त्याच्या पाया देखील पडला तुमचा भाऊ. हा जेव्हा लग्न करून गेला तो तुम्ही रडला नाही, कारण बाई रडून मोकळी होते, बापाला रडता येत नाही.
मात्र तो मोठ्या मनाचा नाही असं नाही, पण जेव्हा तुम्ही लग्न करून जातात ना तेव्हा एकटाच तुमचा बाप उशीर मुंडकं खुपसून दाही मोकलून रडतो. तो आठवतो बालपण. महाराजाकडे जातो, महाराजाच्या पाया पडतो, कृष्ण महाराज परवा दिवशी कुणीच लग्न झालं महाराज. मग ठीक आहे ना, झालं लग्न, मुलगी परकेचं धन आहे, एक ना एक दिवस जाणारच, कशासाठी? खरं आहे महाराज तुमचं म्हणणं, पण ती माझी आई होती, माझी ताई होती, माझे सर्वस्व होती. जेव्हा भूक लागायची तेव्हा पाणी आणून द्यायची. मला शुगर आहे महाराज, पण माझ्या पोरीमुळे कधी शुगर माझं कमी झालं नाही. तो बाप बोलला. मी जेव्हा आंघोळीला जायचो तेव्हा टावेल घेऊन यायची, छोट्या छोट्या हाताने मला साबण लावायची. तेव्हा लक्षात आलं, तेव्हा लक्षात आलं की आमचा बाप आमच्यासाठी खूप काही होता, फक्त आम्ही विसरून गेलो त्याला. आणि मग कळालं की बाप नसेल तर आयुष्य पूर्ण अधुरं आहे. म्हणून बाप म्हणजे काय, जाऊन विचारा त्या मुलीला जिचं आता नवीन लग्न झालं आणि माहेरी आल्यात ना, त्या मुलींना जाऊन विचारा बाप म्हणजे काय असतो. ज्यांचा ज्यांचा बाप माहेरचा मेलाय, खरं सांगा माहेरी जायला वाटतं का बरं? आजी माहेर कोवडं, जोपर्यंत माहेरच्या दारात बाप आहे. हक्क्यानं उंबऱ्यावरती चप्पल काढायला जागा राहत नाही. बाप मेला ना, हक्कानं उंबऱ्यावर चप्पल काढायला जागा राहत नाही. तुम्ही म्हणाल महाराज सांगा बाप म्हणजे काय असतो? मुलीचं लग्न झालं, मुलगी निघून गेल्यानंतर बाप का रडतो माहिती? तो आठवतो जेव्हा बायकोचं माझं भांडण व्हायचं ना, तेव्हा मी रुसून जर कधी उठून गेलो ना रागाच्या भरात, तेव्हा माझी चिवताई माझी चप्पल लपून ठेवायची. म्हणायची बाबा तू घरात किती कष्ट करून आणतो हे आम्हाला माहिती आहे, बाबा तू नाही जेवला ना मी नाही जेवणार, आणि म्हणून तिच्यासाठी तुम्हाला जेवावं लागतं महाराज, जरी भांडणं झालेली असली तर. एवढी असते हो, पण फक्त पप्पा म्हणते ना तेव्हा ऊर भरून येतो बापाचा. असं वाटतं ज्या दिवशी बाप होतो ना माणूस, त्या दिवशी असं वाटतं की खरंच माझ्या आयुष्यात मी काहीतरी प्राप्त केलं. बाबा खूप आनंद वेगळा असतो मुलगी झाल्यानंतर. साऱ्या गावाला म्हणतो साहेब आपल्याला पोरगी झाली, सगळ्याला सांगतो, आनंद चेहऱ्यावरती वेगळा. आणि ज्या बापाच्या दारात मुलगी आहे महाराज, तो बाप म्हणजे जगातील सगळ्यात मोठा श्रीमंत बाप आहे. तुम्ही म्हणाल महाराज काय असतो बाप, सांगा. सांगू बाप काय असतो, ऐका ताई. आठवड्यातून एकदा तुमचा बाप जर माहेरी जिवंत असेल ना, कुणा कुणाचा बाप माहेरी जिवंत आहे वर बोट करा बरं. तुमचा लहान भावासारखा आहे मी, सांगा माझा बाप माहेरी जिवंत आहे, भाग्यवान आहात तुम्ही, करा हात खाली. माझ्यासाठी तुमचा लहान भाऊ म्हणून महिन्यातून एकदा बापाला फोन करून फक्त एक शब्द बोलत जा, बाबा तुमच्या नवऱ्यानं ज्या दिवशी तुम्हाला बेदम मारलं ना, जेवायला नाही दिलं ना, किती राग आला ना, तुमच्या सासरचं दुःख तुमच्या माहेरी अजिबात जाऊन देऊ नका. तुमचं ओझं तुम्हालाच घ्यायचंय, खरं सांगतो. पण ज्या दिवशी तुम्ही फोन करून बापाला म्हणतात ना, बाबा तुमचा जा.